हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहेत. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला खरं तर आपण इथे सुरुवात करूयात. सो बघा मग आता खरं तर मी आज खूप इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या आधी सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. आणि मला खरं तर नाश्ता करायचा आहे आणि चहा. श्री तर अजून झोपलेला आहे आणि आज मी व्हिडिओला थोडी लवकर सुरुवात केलेली आहे. तसंही आज श्रीला सुट्टीच आहे. सो म्हटलं असो त्याचा थोडा आराम होऊन देते. म्हणजे तो दुपारी तर काही झोपणार नाहीच, सुट्टीच्या दिवशी मोस्टली तो झोपतच नसतो. सो चला मग आता मी नाश्ता करते, चहा ठेवते आणि मग पुढे तुमच्यासोबत, म्हणजे नाश्ता करून झालेला आहे, म्हणजे रेडी झालेला आहे, फक्त खाण्याचा बाकी आहे. सो तो करते आणि मग पुढे इम्पॉर्टंट टॉपिक मी म्हटल्याप्रमाणे तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, सो चला मग पुढे मी कंटिन्यू करते तुमच्यासोबत.
तर बघा मग मी इथे चहा ठेवलेला आहे, ॲक्च्युली तो झालेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे नाश्तासुद्धा इथे रेडी आहे. सो बघा छान असा मस्त उपमा बनवलेला आहे. सो गरम गरम आता मी नाश्ता करते आणि त्यानंतर चहा पुन्हा गरम करून घेईल आणि श्री उठल्यावर सुद्धा त्याचं नाश्त्याचं काम होऊन जाईल. ठीक आहे, सो चला मग पुढे कंटिन्यू करते.
तर बघा मग म्हटल्याप्रमाणे नाश्ता वगैरे झाला, चहासुद्धा घेतलेला आहे. I hope so तुमचासुद्धा नाश्ता पाणी झालेला असेल. सो चला मग पुढे महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात. ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपलं जे काही दुसरं चॅनल आहे Sayali Fashion Designer, तर या चॅनलवर मी मोफत म्हणजेच फ्रीमध्ये ब्लाऊजचा क्लास सुरू केलेला आहे. आणि खरं तर त्यासाठी खूप साऱ्या कमेंट्स होत्या. खरं तर याआधी मी 3 वर्षापूर्वी, 2.5 ते 3 वर्षापूर्वी हा क्लास घेतलेला आहे. पण ते व्हिडिओज बऱ्याच जणींना नवीन आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांना सापडत नाही आहे आणि खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या. सो खास तुमच्या कमेंटसाठी, तुमच्या आग्रह खातर मी फ्रीमध्ये हा ब्लाऊज क्लास सुरू केला होता. तर बोलबोल करता आता तसं बघायला गेलं तर 14-15 दिवस होऊन गेलेले आहेत आणि या 14-15 दिवसामध्ये आपला एक ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. सो तो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल आणि तुम्हाला जर कोणाला ब्लाऊज क्लास करायचा असेल घर बसल्या, कारण बऱ्याचशा ना लेडीज म्हटलं ना की काही कारणास्तव घराबाहेर जाताच येत ते, खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, मुलं म्हणा किंवा घरातली अजून काहीतरी जबाबदाऱ्या असतातच आपल्याला, आणि त्या सोडून किंवा त्या हँडल करून आपण बाहेर काही कारणास्तव जाऊ शकत नाही. पण आपल्याला मनापासून खूप इच्छा असते काहीतरी करण्याची, स्वतःच्या पायावर उभं राहायची किंवा ब्लाऊज शिकण्याची, नाही कस्टमरचे स्वतःचे ब्लाऊज शिकण्याचे, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण असतो. असं माझ्या मैत्रिणीसुद्धा तुम्ही सगळ्या अशा आहात, प्रत्येकाचं रिझन हे वेगवेगळं असतं, पण तुम्हाला ब्लाऊज शिकायचं असतं. सो तुम्हाला जर घर बसल्या तुमच्या टाईमनुसार ब्लाऊज शिकायचा असेल तर आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवरचे
जे काही क्लासेसचे व्हिडिओ आहेत तर ते तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवता येईल, कारण की हा संपूर्ण क्लास आपण अगदी बेसिकपासून त्या ॲडव्हान्सपर्यंत सुरू केलेला आहे. तर बेसिक गोष्टी म्हणजे काय, सपोज तुम्ही एकदम नवीन शिकताय, तुम्हाला मशीन कामाबद्दल काहीच माहीत नाही, तरीसुद्धा जर तुम्ही पहिल्या दिवसापासून आपले क्लासचे व्हिडिओ बघितले तर तुम्ही घर बसल्या परफेक्ट असे क्लास करू शकतात. म्हणजे बाहेर पण तुम्हाला एवढं सांगणार नाही, एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण ह्या क्लासमध्ये शिकणार आहोत. म्हणजे कुठलं मटेरियल लागतं, मशीन कशी चालवायची, टेपची मापं इंचात असतात की सेंटीमीटरमध्ये असतात, त्या कसे कॅल्क्युलेट करायचं, प्रत्येक याच्यासाठी कॅल्क्युलेशन कसं करायचं, तर ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण ह्या क्लासच्या व्हिडिओमध्ये कवर करतच आहोत. सो तुम्हीसुद्धा जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर आपले ते व्हिडिओज बघा. I hope so तुम्ही घर बसल्या खूप परफेक्ट असे ब्लाऊज नक्की शिकाल. सो चला मग सगळ्यात आधी आपल्या ह्या क्लासमध्ये एक ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे तर तो मी तुम्हाला दाखवते. तर बघा ॲक्च्युली हा क्लास आता क्लास म्हटलं की सगळ्यात आधी बिना अस्तरचा ब्लाऊज घेणंच बेटर असतं, कारण तुम्ही नवीन शिकत असता. सो आपण सुद्धा ह्या क्लासमध्ये पहिला ब्लाऊज बिना अस्तरचाच घेतलेला आहे बघा, तर तो कंप्लीट झालेला आहे. खरं तर बिना अस्तरचा असून सुद्धा बघितल्यावर लक्षात येतं की फिनिशिंग वगैरे किती छान प्रॉपर आलेली आहे. पायपिंगसुद्धा बघा एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. बॅक साईडचा गळा सिम्पल गोलच घेतलेला आहे, पूर्णच याला आपण पायपिंग केलेली आहे. इथे हुक लूप पट्टी झालेली आहे बघा, किती इंचाची घ्यायची, कटोरीचा टक्स झाला, हुक कशी लावायची. खरं तर इथे मी दोनच लावले, अजून मला लावायचे आहे, पण मी तुम्हाला क्लासमध्ये सांगितलं आहे की परफेक्ट असे कसे लावायचे जेणेकरून तुम्हाला परफेक्ट हुक लावता येतील, कारण बऱ्याचदा हुक व्यवस्थित लावता येत नाही. आणि खरं तर ह्या ब्लाऊजला आपण हाताने लूप्स केलेले आहेत बघा, तर हे सुद्धा कसे करायचे तर याचा सुद्धा व्हिडिओ म्हणजे क्लासमध्येच खरं तर या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत. फिटिंगची लाईनसुद्धा बघा एकदम परफेक्ट अशी सरळ आलेली आहे. मुंड्यातले जॉईंटसुद्धा बघा एकदम काटोकाट आलेले आहे, थोडंसं सुद्धा खालीवर झालेलं नाही आहे. याचाच अर्थ आपण परफेक्ट कटिंग केलेली आहे आणि परफेक्ट स्टिचिंग. बऱ्याचदा आपल्याला बघा हे साईड पार्ट कटोरी वगैरे जोडताना मार्जिन कसं किती पकडायचं हे सुद्धा कळत नाही, नवीन शिकत असला तर खूपच प्रॉब्लेम येतो. सो ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या क्लासमध्ये की कसं किती मार्जिन ॲड केलं पाहिजे. इथे कमरेला ब्लाऊज कंप्लीट झाल्यावर हात शिलाई करायची असते, तर प्रॉपर फिनिशिंग सहित कशी हात शिलाई करावी त्याआधी आपण 5 नंबरची टीप मारत असतो, जशी बाहीला मारलेली आहे बघा. तर याला सुद्धा माझी हात शिलाई करायची बाकी आहे. सो ठीक आहे, करूयात आता, मी करेलच, पण सध्या ना माझं खूप बिझी शेड्यूल आहे. त्याचबरोबर स्त्रीची पण एक्झाम जवळ येते, तर त्याचं खूप सारं काम आहे, काही सबमिशन वगैरे, सो त्यामध्ये बराचसा टाईम जातो आहे. पण ठीक आहे, असो, त्याची थोडी रिव्हिजन वगैरे पण घेणं गरजेचं आहे. सो यामध्ये सुद्धा बराचसा वेळ जातो एक्स्ट्राचा. सो त्यामुळे मी ह्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी टाईम मिळाला नाही आहे, पण ज्या ज्या गोष्टी मला तुम्हाला शिकवायच्या आहेत तर त्यासाठी मी वेळात वेळ काढून शिकवते आणि ते व्हिडिओ, ते महत्त्वाचे टॉपिक तुमच्यासोबत क्लासच्या माध्यमातून शेअर करते. खरं तर हा जो काही ब्लाऊज आहे ना, तर हा आपण पहिलाच घेतला होता मी म्हटल्याप्रमाणे, आणि बऱ्याचदा आपल्याला बिना अस्तरच्या ब्लाऊजला ना फिनिशिंग येत नाही. सो तसं होऊ नये त्यासाठी फिनिशिंगच्या टिप्ससुद्धा मी ह्या क्लासमध्ये सांगितलेल्या आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे कस्टमर ब्लाऊजच मापाला देईल असं असतं का?
नाही. किंवा अंगावरूनच माप घ्यायला लागेल का, असंही असतं का? नाही. तर ह्या दोन्ही पण गोष्टी फिक्स नसतात, तर त्या कस्टमरवर डिपेंड असतात. तर बघा, परफेक्ट कस्टमरच्या मापाच्या ब्लाऊजवरून कशी मापं घ्यायची, त्याचबरोबर कस्टमरचं अंगावरून म्हणजे बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं, तर हे सुद्धा मी ह्या क्लासच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मी म्हटली ना की जरी तुम्ही बाहेर जाऊन पण एवढ्या डिटेल शिकणार नाही, एवढ्या डिटेल छोट्या मोठ्या गोष्टी आपण ह्या क्लासमध्ये खरं तर कव्हर करत आहोत, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमच्याकडे कसंही कस्टमर येऊ, अंगावरून मापे असेल किंवा बॉडी मेजरमेंट असो किंवा ब्लाऊजवरून असो, तरीसुद्धा ते परफेक्ट मापं कशी घ्यायची हे सांगितलं. त्याच्याबद्दल त्याच्यात कॅल्क्युलेशन कसं करायचं, कटिंग कशी करायची, फिटिंग वगैरे सगळं, स्टिचिंग वगैरे. आणि खरं तर पहिला आपण कटोरी ब्लाऊज घेतला होता, कारण की होतं काय की जर पहिल्यांदाच कटोरी ब्लाऊज घेतला ना तर पहिला ब्लाऊज असतो आपण थोडंसं जास्त लक्ष देतो नेहमीपेक्षा किंवा पुढे शिकण्यापेक्षा, पुढे जसं शिकतो त्यापेक्षा. सो मग त्यामुळे काय होतं की आपल्याला कटोरी ब्लाऊज झाल्यानंतर तो परफेक्ट समजतो, तिची आपण प्रॅक्टिस करतो, तो शिवतो. त्यानंतर 4 tucks, 1 tucks, princess, boat neck हे ब्लाऊज कसे वाटतात, सोपे वाटतात. सगळ्यात किचकट तर कटोरी ब्लाऊजच आहे. आणि मग होतं काय की बऱ्याचदा आपल्या 4 टक्स 1 टक्स घेतो आणि मग कटोरी ब्लाऊज घेतला की आपल्याला तो खूप अवघड वाटतो. सो तसं होऊ नये त्यासाठी म्हणजे मी मोस्टली जेव्हा घरी पण क्लासेस घेत होती तेव्हा सुद्धा सगळ्यात पहिला ब्लाऊज हा कटोरी ब्लाऊज घेत होती. तर तुम्ही सुद्धा कटोरी ब्लाऊज घ्यायचा आहे. मी एवढंही सांगितलं होतं की स्वतःच्या मापाचाच शिवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तो ब्लाऊज रेडी झाल्यावर स्वतःचं स्वतःला लवकर कळतं की काय चुकलेलं आहे. दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याने घालून ते बघणं, चेक करण्यापेक्षा स्वतःला कुठे अनकम्फर्ट फील होतंय तर ते लवकर लक्षात येतं आणि मग ते सुधारून आपण पुढचा ब्लाऊज नक्की शिवू शकतो. आणि तो सुद्धा ट्राय केल्यानंतर परफेक्ट ब्लाऊज बसला की कधी कसं कुठं काय चुकतंय आणि त्यासाठी काय करायचं ते आपल्यालाच लक्षात येतं. सो खरं तर यासाठी पहिला ब्लाऊज स्वतःच्या मापाचा घ्यायचा आहे. आपण बिना अस्तरचा घेतला तो सुद्धा कटोरी. त्यानंतर इथे बघा गळा एकदम गोलाकार आलेला आहे. ॲक्च्युली बऱ्याचशा कमेंट्स येत असतात की गळा कटोरीचा गोल येत नाही, चौकोनी जातो, पंचकोनी जातो, तर नाही. कटिंग स्टिचिंग करताना काही चुका होतात, त्याचबरोबर हुकलूक लावताना काही चुका होतात. सो त्यामुळे मग गळ्याचा आकार चेंज होऊ शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी सुद्धा कुठल्या स्टेप फॉलो करायच्या तर हे देखील आपण ह्या क्लासच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे. सो बघा एकदम प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित आपला हा बिना अस्तरचा ब्लाऊज झालेला आहे. आणि खरं तर ह्या क्लाससोबत खूप आपल्या म्हणजे माझ्या अशा मैत्रिणी आहेत की त्यांनीसुद्धा ब्लाऊज शिवलेले आहेत आणि ते त्यांना एकदम परफेक्ट बसलेले आहे. खूप छान छान कमेंट्स आलेले आहे. खरं तर त्या कमेंट्स वाचून ना खूप भारी वाटतं यार, धन्य म्हणजे खरंच काहीतरी तुमच्यासाठी जे काही क्लासेसचे व्हिडिओ बनवते आणि ते तुम्हाला समजतात आणि तुम्ही घर बसल्या शिकताय आणि मी जे काही व्हिडिओ टाकते त्याच्यातून कोणाचा तरी फायदा होतोय, ज्यांना बाहेर जाऊन शिकू शकत नाही ते घर बसले शिकू शकतात. खरं तर ही फिलिंग्सच खूप भारी आहे आणि खरंच खूप खूप thank you की तुम्ही क्लासेसचे व्हिडिओ बघून तसं शिवताय आणि ज्या चुका होत आहेत तर त्या आपण वन बाय वन कमेंट्सद्वारे घेतच राहू, म्हणजे तुम्हाला ते कळतील की काय चुकतंय काय नाही. आणि मी अजून एक महत्त्वाचा पॉईंट सांगेल की ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता तुम्हाला एका याच्यात जर लक्षात आलं नाही तर तो व्हिडिओ तुम्ही थोडं मागे घेऊन पुन्हा तो पॉईंट व्यवस्थित लक्ष देऊन बघा.
लगेच तुम्हाला तिथल्या तिथंच लक्षात येईल. कारण होतं काय की फिटिंगचाच व्हिडिओ असतो, क्लासच्या व्हिडिओमध्ये फिटिंगच शिकवलेली असते, तरीसुद्धा कमेंट येतात की माझी फिटिंगची लाईन सरळ येत नाही. तर पहिल्यापासून मी काय बोलते किंवा काय स्टिच करते, कुठल्या टिप्स देते, ह्या जर फॉलो केला तर तुमचासुद्धा ब्लाऊज नक्कीच परफेक्ट येईल. पण तुम्ही काय करता, थोडाफार व्हिडिओ पुढे घेतात किंवा काहीतरी कन्सेप्ट ऐकतच नाही, काहीतरी टिप्स तुमच्या मिस होतात आणि मग तुम्ही लगेच कमेंट करतात. आता जर का सपोज फिटिंगच्याच व्हिडिओवर तुम्ही फिटिंगचीच जर कमेंट केली तर मी काय तुम्हाला रिप्लाय देणार ना. ऑब्वियस तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन बघितलेला नसेल, लक्ष देऊन जर बघितला तर नक्कीच तुम्हाला कळेलच की तुमचं काय चुकतंय आणि फिटिंगची लाईन का सरळ येत नाही. कारण फिटिंगची लाईन ही एका गोष्टीवर डिपेंड नसते, तर ती बाही कशी जोडायची असते, साईड पार्टचं ब्लाऊज सरळ असताना आपण कशा पद्धतीने टीप टाकतो, नंतर फिटिंग कशी टाकतो, तर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीवरती डिपेंड असते. बाही जोडण्याच्या आधी कुठल्या स्टेप फॉलो करायच्या जेणेकरून मुंड्यातले जॉईंट खालीवर होणार नाही. सो ह्या गोष्टी मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत असते. पण तुम्हाला काय वाटतं की बाही जोडणं काही इम्पॉर्टंट नाही आहे, आपण डायरेक्ट फिटिंग बघूयात, आणि तुम्ही लास्टला फिटिंग डायरेक्ट बघतात आणि मग तुम्हाला असं वाटतं की मी तर सेम अशीच फिटिंग टाकते तरी फिटिंग बरोबर काय येत नाही. तर पुन्हा सांगते, फिटिंग ही बाही जोडण्याच्या आधीपासून काही स्टेप आहे. बाही कशी जोडावी, बाही जोडण्याच्या आधी कुठल्या गोष्टी चेक कराव्यात, त्यानंतर बाही जोडायची, मग फिटिंग कशी, साईड पार्ट कसा मॅच करायचा, तर ह्या सगळ्या सविस्तर गोष्टी सांगितलेल्या आहेत. यामध्ये असं काहीच नाही आहे की मी खूप फास्ट घेतलेलं आहे, असं काहीच नाही आहे. तुम्ही लक्ष देऊन काही गोष्टी बघत नाही आणि एखादी गोष्ट मिस होऊन जाते आणि म्हणून तुमचा ते प्रॉब्लेम्स येतात. सो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघितले तर नक्कीच तुम्हाला सुद्धा असा परफेक्ट ब्लाऊज सहज स्टिच करता येईल. ठीक आहे. सो चला मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात की क्लास सध्या चालू केलेला आहे, तो सुद्धा फ्रीमध्ये. म्हणजे जर अजून कोणी अशा मैत्रिणी असतील की त्यांनी तो क्लास अटेंड केलेला नसेल, माहितीच नसेल की फ्रीमध्ये क्लास चालू आहे, फ्रीमध्ये आहे, तुम्हाला कुठेही कसल्याही प्रकारचे पैसे पे करायचे नाही आहे. तुम्ही तुमच्या टाईमनुसार, म्हणजे काहीतरी येतो 12 सव्वा 12 वाजता व्हिडिओ येतो, कधी कधी 12:30 पण होतात येतो, तर तो व्हिडिओ तुम्ही दिवसात भरातून किंवा रात्रीचा तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल तेव्हा तुम्ही बघून ते करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे वही कशी तयार करायची, वहीमध्ये कुठल्या पॉईंट लिहून ठेवायचे, हे देखील आपण ह्या क्लासमध्येच कव्हर करत आहोत. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून आता सपोज कटोरी ब्लाऊज शिकलो आहोत आणि थोडासा गॅप झाला, आपण पुढे 1 tucks, 4 tucks, boat neck, princess शिकलो, तर मग तुम्ही कटोरी ब्लाऊज परत विसरून जायला नको. खरं तर वहीमध्ये लिहिलेलं असतं की ते आपल्याला पटकन कळतं, आपल्या हाताखालून गेलेलं असतं, त्यामुळे सुद्धा त्या गोष्टी सोप्या वाटायला लागतात. ठीक आहे. सो चला मग आता जर तुम्ही कोणी नवीन असाल आणि क्लास अटेंड केला नसेल तर नक्की करा. जर तुम्हाला ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर आणि जरी तुम्ही शिकताय, काही प्रॉब्लेम्स येत आहे तरीसुद्धा तुम्ही क्लास अटेंड करू शकता, कारण की क्लासमध्ये एकदम म्हणजे जेवढं शक्य आहे ना त्याच्यापेक्षाही सावकाश दाखवलेला आहे मी, जेणेकरून तुम्हाला एक न एक टीप व्यवस्थित सावकाशपणे दिसावी आणि त्या गोष्टी तुम्हाला सोप्या वाटाव्यात खरं तर यासाठी. ठीक आहे. सो मग तर क्लासची व्हिडिओ अटेंड करा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, मी आहेच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. त्याचबरोबर एकदम कमेंट्स असतात की ताई तू रिप्लाय देते, ॲक्च्युली खूप साऱ्या कमेंट्स येतात
जेव्हा जेव्हा शक्य असतं तेव्हा तेव्हा मी तुम्हाला रिप्लाय देतच असते. काही काही खूप थेरॉटिकल कमेंट्स असतात, त्याला व्हिडिओ बनवल्याशिवाय पर्याय नसतो, त्यामुळे ते मी फक्त लाईक करते, एवढं सुद्धा समजून घ्या, ठीक आहे. आणि खूप कमेंट्स असल्यामुळे प्रत्येकाला रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही, पण तुम्ही वेळात वेळ काढून मला कमेंट्स करतात आणि मला त्या कमेंट्स वाचून खूप भारी वाटतं खरं तर. सो खरं तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you. तर बघा मग क्लासमध्ये फायनली आपला पहिला ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, तो म्हणजे कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचा. यानंतर आता आपल्याला पुढचा वेगळ्या पॅटर्नचा ब्लाऊज घ्यायचा आहे. सो कुठल्या पॅटर्नचा ब्लाऊज घेऊ किंवा काय, तर ते तुम्ही मला सजेस्ट करा, म्हणजे मला कमेंट करून सांगा. आपण बघूयात की जास्त कुठल्या ब्लाऊजसाठी रिक्वायरमेंट आहे आणि तो ब्लाऊज मग आता नेक्स्ट आपण क्लासमध्ये सुरू करूया, ठीक आहे. सो नक्की कमेंट करून कळवा, म्हणजे मला पुढचा आपल्या क्लासच्या व्हिडिओची तयारी करायला, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा असा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जे नवीन असेल त्यांनी नक्की शिका, ठीक आहे. आपल्या चॅनलवर जाऊन बघा, नक्कीच तुम्ही घरबसल्या शिकू शकाल. आणि पुढच्या क्लासचे व्हिडिओसुद्धा आपण नक्कीच छान छान महत्त्वपूर्ण असं तुम्हाला जे हवे आहेत तर त्या पद्धतीचे घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, ठीक आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे नक्कीच म्हणजे नक्की आठवणीने मला कमेंट करून नक्कीच कळवा की पुढचा ब्लाऊज कुठल्या पॅटर्नचा, कुठल्या पद्धतीचा किंवा कुठला घेऊ ते, ठीक आहे. सो त्यावर आपण नक्कीच विचार करूयात आणि जास्त कमेंट्स कुठल्या याच्यावर येत आहे सो त्यानुसार मग आपण सुरू करूया, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा असा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.